हाय हॅलो नमस्कार. तर आज मी घातले तांदूळ भिजत आंबोळीसाठी. आणि आंबोळी मी करते ती म्हणजे जास्त किचकट अशी नाही, नाचणीची. ते चला प्रोसेस तुम्हाला दाखवते. इथे सकाळी मी तांदूळ भिजत घातले. तीन वाटी तांदूळ, चणा डाळ पाव वाटी, पाव वाटी उडीद डाळ आणि मेथीदाणे एक चम्मच आणि घरून दळून आणलेलं पीठ नाचणीचं ते मी गरम पाण्यात असं भिजवून ठेवलं आहे. आता हे संध्याकाळपर्यंत असंच ठेवणार भिजत, त्याच्यानंतर संध्याकाळी हे वाटणार. आता संध्याकाळचे साडेपाच झालेत आणि ही डाळ आहे ती आता मी वाटणार आहे. पाणी काढून घेतले त्याच्यातलं आणि हे नाचण्याचं पीठ पण त्यातच टाकणार. आणि आता हे सगळं मी वाटून घेते. फाईन वाटायचं आहे आणि त्यातच ते नाचण्याचं पीठसुद्धा टाकायचं आहे. हे सगळं मी वाटून घेते. हे आता वाटलं आहे मी तांदूळ पीठ आणि हे नाचणीचं पीठ त्यात घालून वाटलं आहे. आता हे सगळं मिक्स करणार. व्यवस्थित मिक्स करून आता फर्मेंट व्हायसाठी सकाळपर्यंत ठेवायचं. आणि आता हे मी कापडात झाकून ठेवणार आहे, जेणेकरून लवकर फर्मेंट होईल. हे आता असं झाकून ठेवलं आहे मी कपड्यानं बांधून आणि सकाळी बघायचं आहे आता हे फर्मेंट कसं होतं ते. त्याच्यामुळे हे रात्रभर असंच आता ठेवायचं आहे, रात्रभर असंच राहू देत, सकाळी बघूया.
सकाळचे वाजले सहा आणि पीठ
आणि सकाळचे सहा वाजलेत आणि आपलं पीठ हे बऱ्यापैकी फर्मेंट झालेलं आहे आणि किती व्यवस्थित आलं आहे बघा. सकाळचे सहा वाजलेत. मी गरम कपड्यात आणि गरम जागी ठेवलेले, त्याच्यामुळे हे पीठ लवकर आलं आहे. जर पीठ फर्मेंट व्हायचं असेल तर गरम जागी आणि कपड्यात गुंडाळून ठेवलं तर लवकर फर्मेंट व्हायला मदत होते.
नॉर्मली आपण डोसा किंवा आंबोळी करतो त्याच्यापेक्षा ही नाचणीची आंबोळी चांगली, कारण हेल्थसाठी पण आणि पौष्टिक पण असते आणि मुलांना मुख्यत्वे आवडते अशी. पारंपरिक पद्धतीने नाचणीच्या आंबोळ्या केल्या तर खूप प्रोसेसही असते आणि वेळखाऊही असते, त्याच्यामुळे ही पद्धत मला तर इझी वाटते, कारण जास्त किचकट नाही आहे व आणि इझीसुद्धा. ही आंबोळी आपण चहासोबत खाऊ शकतो किंवा चटणी किंवा इडली सांबारमधील जे सांबर असतं त्याच्यासोबतसुद्धा छान लागते. आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने केल्याने किती जाळीदार झालेत आणि लाईट वेटसुद्धा. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी पारंपरिक नाही आहे पण झटपट होणारी आहे आणि हेल्दीसुद्धा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Bye, thanks for watching.